नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वसामान्य जनतेला त्यांच्या हक्काचं घर मिळावं या संकल्पनेतून pradhanmantri aawas yojana या योजनेची घोषणा करण्यात आलेली होती आणि या योजनेच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व सर्वसामान्य जनतेला स्वतःचं घर मिळण्यासाठी केंद्र शासन कार्यरत होतं. तर मित्रांनो, याच योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी एक लाख साठ हजार रुपये देण्यात येत होते. परंतु मित्रांनो, आता या योजनेमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. घराच्या बांधकामासाठी एक लाख साठ हजार रुपये देण्याऐवजी आता निर्वाह भत्ता एक लाख साठ हजार रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यासाठी कोणकोणते लाभार्थी पात्र असतील त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या बांधलेल्या घराऐवजी आता एक लाख साठ हजार रुपये देण्याचं शासनाने ठरवलेले आहे आणि या अनुषंगाने पात्र लाभार्थी पुढील प्रमाणे. तर मित्रांनो, प्रकल्प बाधितांना पुढील प्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, प्रकल्प बाधित कुटुंबांना किंवा स्थलांतरित झालेल्या कुटुंबांना दरमहा तीन हजार रुपये एक वर्षासाठी देण्यात येणार आहेत. तसेच दुसरा निकष म्हणजे या कुटुंबांना वाहतूक भत्ता पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहे. एक वर्षासाठी तीन हजार रुपये महिना प्लस वाहतूक भत्ता पन्नास हजार रुपये. तसेच मित्रांनो, यामध्ये प्रकल्प बाधित हा पशुधन गोठा असणारा किंवा छोटा दुकानदार असणारा असेल तर त्यासाठी एकाच वेळी पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. कारागीर व छोटे व्यापारी यांना एकाच वेळी पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत. घर बदलल्यानंतर एकाच वेळेस पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, याचा सविस्तर जी आर आल्याच्या नंतर त्या संबंधित त्याचे निकष, पात्रता आणि कागदपत्रे याचा सविस्तर व्हिडिओ आपण याच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या योजनेची माहिती मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.